मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण.
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहणार आपण येवल्यातून. येवला नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी जोरात सुरू झाली असून सहाव्या दिवशी सोळा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले आहे. आतापर्यंत एकोणावीस अर्ज हे दाखल करण्यात आले आहे. येवला नगर परिषदेच्या आगामी निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया जोरात सुरू असून सहाव्या दिवशी सोळा उमेदवारांनी आपापले अर्ज दाखल केले आहे. आतापर्यंत एकोणावीस उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले असून यामध्ये नगराध्यक्ष पदासाठी दोन, नगरसेवक पदासाठी सतरा असे एकोणीस अर्ज दाखल करण्यात आले आहे. तरी नगराध्यक्ष पदासाठी राजकीय पक्षांचा अजून उमेदवारी अर्ज दाखल नसल्यामुळे तो येत्या दोन दिवसात दाखल करण्यात येईल अशी माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. सोमवार अर्ज दाखल करण्याची शेवटची मुदत असून या दिवशी किती अर्ज दाखल होतात व तिकीट कोणाला मिळते हे पाहावं लागणार आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे वर्मा लॉन्स, बंद नवे दर जुनेच. येवला तालुक्यातील एकमेव प्रीमियम लॉन्स व मंगल कार्यालय, जागतिक दर्जाच्या डेकोरेशनसह प्रशस्त पार्किंग, केटरची सुविधा अत्यंत कमी दरात उपलब्ध. आजच भेट द्या वर्मा लॉन्स, नाशिक संभाजीनगर महामार्ग, एरंडगाव, तालुका येवला.